यांची गाडी अशी गेली.
मागे मागे, हा एकदम मागे. हे काय आले?
काम करू दे पहिले.
मी केलं.
पाच सोडला ना थांबवला म्हणतात ड्रायव्हर पाच सोडला आम्ही ती
Side side side.
चला, या गाडीतले कोण आहेत?
कोणत्या गाडीत आहे?
तुमच्या गाडी, तुम्ही कुठल्या गाडीत आहे?
मागे मागे.
व्हाईट व्हाईट कलर ना?
थोडं आत जाऊन जात असं थोडंसं जाऊ.
बसायचं तुम्हाला? बसा बसा बसून. मंगल मूर्ती. हे घ्या पुस्तक घ्या गणपतीच्या आरतीचाही.
भेटले.
भेटले.
फोटो काढायचा, दोन मिनिटं फोटो काढा.
इकडे थांबा थांबा एक मिनिट. अरे इकडे.
मी संत रुतेकर, कुरवलली गाव माझं. आम्ही चाललोय कोकणात गणपतीसाठी. आभार आहे सगळ्यांचं.
माझं नाव जितेंद्र वाडकर. आम्ही चिपळूणला जाणार आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी जी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे कोकणवासियांसाठी, ती खरोखरच खूप सोयीची झाली आहे. आणि ज्या आत्ताच्या परिस्थितीत ज्या गर्दीतून आपल्याला तिकीट मिळ मिळत नाही, ट्रेनच्या वेटिंगवरती जातात, त्या त्या सगळ्या भक्तगणांसाठी गणपती गणपतीला गावी जाण्यासाठी उत्तम प्रकारची सोय करून दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
प्रकाश कदम. गणपतीसाठी सुविधा ज्या फ्री सेवा चांगल्या चांगल्या प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे, त्यामुळे गणपतीसाठी सर्वांच्या आनंदाने लोक प्रवास करत आहेत.
काय सांगू, चांगलं केलेले आहे.
कुठल्या गावाला जाणार आहे तुम्ही?
हा, कुरवल, कुरवल जावळी, कुरवल जावळी चिपळूणलाच चाललो आहे आम्ही.
कुठल्या गावाला जाणार आहे? हां, दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मुख्यमंत्र्यांनी
जास्तच आहे, अगदी मस्त अगदी केले सगळ्या गोष्टीमध्ये सर्व चांगलं आहे.
काका बोला तुम्ही, तुम्ही बोला. कोण बोलणार आहे?
जागृती चव्हाण.
काय सांगाल, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी ब- अगदी ब- मोफत तुमच्या घरापासून गावच्या घरापर्यंत जायला गाडी केलेली आहे, कसं वाटतं त्याबद्दल, कसे बघता या सगळ्या गोष्टीकडे?
त्यांच्या आधी आम्ही अभिनंदन मानू. आम्हाला खेडपर्यंत सोडणं, आम्ही खेडची प्रवासी आहे. आम्हाला सुखरूप ते सोडतील अशी आम्ही आशा.
सदानंद उतेकर. या भरपूर वर्ष झाले या बसने चाललेला आहे प्रवास वगैरे, खूप छान चाललेला आहे. स- सगळं ए, शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी भरपूर छान प्रोत्साहन दिलेलं आहे सगळ्यांना. ट्रेनच्या प्रवासाला खूप त्रास होतो सगळ्यांसाठीच, मग या बसने गेल्यावर कम्फर्टेबल सगळे असतात, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आमचे दादा एकना एकनाथ बोरसाहेब यांनी पण खूप प्रोत्साहन दिले.
मी अ, दीप्ती दयानंद होतेकर, वावे गाव, वावे च चिंचटवाडी गावाला जाणार आहे आम्ही चिपळूणमध्ये. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पण आम्हाला अजून चांगली वय केलं आहे आणि आमच्यासाठी हे चांगलं सोडलं आहे की आम्हाला ट्रेनमधून जायला खूप गर्दी होते आणि आता आम्हाला बस सोडलं आहे, त्यामुळे चांगली आमची सुविधा करून दिली. आणि आमचे दादा आहेत एकनाथ दादा, त्यांनी पण आमच्यासाठी खूप काही केलं आहे. हां, त्यांच्या सगळ्यांचे मी आभार मानते.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे आभार मानावे तेवढे कमीच आहे, कारण सर्वसामान्यातल्या सामान्य माणसाला काय पाहिजे याची काळजी घेणारा काळजीवाहू मुख्यमंत्री खरं म्हणायला हरकत नाही. कारण प्रत्येक नागरिकाची काळजी घेऊन त्यांना घरापर्यंत पोचवण्याची व्यवस्थासुद्धा आता गणपतीला गेले कित्येक वर्ष हे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ही व्यवस्था करतात. माझ्या विभागातील हे नागरिक अतिशय खुश आहेत, कारण प्रत्येक वर्षी गणपतीला ते गावी जात असतात आणि गावी जात असताना त्यांना जे गावी जाण्यासाठी प्रवासामध्ये जो त्रास व्हायचा तो ह्या एस टी प्रवासामुळे तो त्रास वाचलेला आहे. कारण आज त्यांच्या घराजवळ गाडी आणि घराजवळनं गाडी ते गावापर्यंत जाते, त्यामुळे मुख्यमंत्र्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहेत. कारण एकनाथ शिंदे साहेब हे सर्वसामान्यातल्या सामान्य माणसाची काळजी घेणारे मुख्यमंत्री हे Maharashtra ने पाहिलेले आहेत. आता आपण पाहिलं महिलांच्या सुद्धा आपण प्रतिक्रिया घेतल्या, लाडली बहीण योजना सुद्धा त्यांनी आणली, त्या सर्व बहिणी आमच्या खुश आहेत, कारण त्यांच्या अकाउंटला गणपतीला तीन तीन रक्षाबंधनाला तीन तीन हजार रुपये पडले आणि परत आता गणपतीच्या काळात सुद्धा परत पंधरा पंधराशे रुपये पडले. ज्यांना ग-, मागच्या महिन्यात आले नव्हते त्यांना आता साडेचार हजार रुपये आले. त्या सर्व लोकांनी अतिशय मुख्यमंत्र्यांना भरभरून आशीर्वाद दिलेले आहे आणि परत मुख्यमंत्री साहेब परत विराजमान व्हावेत पाच वर्षासाठी अशी आम्ही गणेशचरणी प्रार्थना करतो. कारण गणपतीला आम्ही आराधना करतो, गणपतीची प्रार्थना करतो, गणपतीला आम्ही सांगतोय का बाबा रे आमच्या सर्व सामान्य माणसांची काळजी घेणारे, शेतकऱ्यांपासून कष्टकऱ्यांपासून तर अगदी शेवटच्या थरापर्यंत लोकांची काळजी घेणारे मुख्यमंत्री परत आम्हाला येऊ दे असे आम्ही सर्वच कोकणवासी आहे आणि सर्वांच्याच वतीने आम्ही मुख्यमंत्र्यांसाठी एक गणपतीसाठी गणपतीला विनंती करतो आणि गणपती देवाने आमची विनंती सुनावी अशी अपेक्षा करतो.
आणि मी कुरवल जावली आपला कोकणातला आहे. तर एकनाथ साहेब शिंदेनी आम्ही आज तीन वर्षे सतत गाडी सोडले साहेबांनी, त्या आम्ही त्याचा आम्ही लाभ घेतो आहे. त्यांचं मी पहिलं प्रथम मनपूर्वक आभार मानतो आहे सरांचं. आणि असंच आम्हाला त्यांनी सहकार्य करावं, आम्ही त्यांना सहकार्य करू. आणि मला तर असं वाटतं की साहेबांनी जे काय ला म्हणजे छोट्या मोठ्यांसाठी जे करतायत त्यांना प्रेरणा देव देणारच आहे, त्याच्याबद्दल शंकाच नाही. एवढंच बोलतो, बाकी काही.
अ, खरंच खूप छान वाटतंय. सर्वात पहिलं मी अ, की म्हणजे माझं नाव आहे आनंद जगताप आणि मी ठाणे टू मंडणगड असा माझा हा प्रवास आहे, इथे बसलेल्या सर्व प्रवाशांचा दापोलीपर्यंतचा. अ, तर सर्वात पहिलं मी एकच सांगेन की गणपती बाप्पा! नक्कीच या गणेशोत्सवाच्या निमित्ताने जे अ, आपले माननीय मुख्यमंत्री आपल्या Maharashtra चे एकनाथजी शिंदे साहेब हा जो उपक्रम जो राबवत आहेत तो खरंच खूप सर्वांना एक प्रवाशांना किंवा एक सेवाभावांना, ओके, जे भाविक आहेत त्यांना खरंच खूप एक हेल्पनेस आहे. ओके. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज गेल्या दोन दिवसापासून तुम्ही आम्ही सर्वच बघतोय की अ, ज्या काही चर्चा आपल्या कानावरती येत होत्या की स्ट्राईक आहे, तर त्यावरती सुद्धा एक चांगलं तोडगा काढून जो हा प्रवाशांच्या मनामध्ये जी एक धाकधुकी होती ती सर्वांची धाकधुकी दूर करून हा जो प्रवास आम्हाला जो सुखाचा देत आहेत, तर त्यानिमित्ताने नक्कीच आपले गणपती बाप्पा त्यांच्या पूर्ण ज्या कार्यक्रमासाठी त्यांच्या पूर्ण इतर अ, की म्हणजे कार्य अ, आपल्या कारकिर्दीसाठी निश्चित गणपती बाप्पा त्यांच्यासोबतच आहेत आणि आमच्या सर्वांचा अ, त्यांना नक्कीच प्रतिसाद लाभेल. आणि एवढे.